मित्र, दरवर्षी आपल्या कॅलेंडरमध्ये 1 ऑगस्ट ही तारीख येते. त्या 1 ऑगस्टला लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती असते, हे देखील आपल्यापैकी बहुतेक जणांना माहित आहे. पण अण्णाभाऊ साठे यांचं कार्यकर्तृत्व नेमकं काय, त्यांचा इतिहास नेमका काय आणि फक्त 1.5 दिवस शाळेमध्ये जाऊन सुद्धा रशियासारख्या देशामध्ये त्यांनी कसा प्रवास केला, त्या प्रवासाचा आनंद त्यांनी कसा घेतला, एवढं मोठं साहित्य त्यांनी कसं काय लिहिलं, याच्याबद्दल बहुतेक जणांना निश्चितपणानं माहिती नसणार याची मला खात्री आहे. तेव्हा अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत, त्यांचं कार्यकर्तृत्व किती मोठं आहे, रशियापर्यंत प्रवास करून सुद्धा आणि एवढी मोठी साहित्य संपदा लिहून सुद्धा अण्णाभाऊ साठेंचा अंत हा तितकाच वेदनादायी आहे. तो निश्चितपणानं आपल्या मनाला चटका लावणारा अंत आहे. त्यांचा अंत ही निश्चितपणानं आपणाला खेदाची बाब आहे आणि हे आपल्याला माहीत नसणार आहे. मी आजच्या या व्हिडिओमध्ये अण्णाभाऊ साठेंच्या संदर्भानं आपणाला त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. अण्णाभाऊ साठे ज्यांना ज्यांना अजिबात माहीत नाहीत, त्यांचा इतिहास माहीत नाही, त्यांचं साहित्य माहीत नाही, त्यांच्यासाठी हा छोटासा माझा प्रयत्न आहे. मित्रांनो, अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत याची ओळख पुढच्या काही सेकंदामध्ये मी सुद्धा आपणाला करून देऊ शकतो. भले ते एक विधायक व्यक्तिमत्व आहेत, त्यांनी भरपूर साहित्य लिहिलं, त्यांच्या साहित्याला पुरस्कार मिळाले, कित्येक साहित्यांवर त्यांचे चित्रपट सुद्धा आले. पण मी पुढच्या काही सेकंदामध्ये ज्यांना ज्यांना अण्णाभाऊ साठे अजिबातच माहीत नाहीत त्यांच्यासाठी अण्णाभाऊंच्या साहित्याची किंवा अण्णाभाऊ या व्यक्तिमत्वाची तोंड ओळख करून देण्याचा थोडासा प्रयत्न करतोय. बघा, अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत, तर ज्याचं नाव ऐकल्याबरोबर इंग्रजांच्या छातीत सुद्धा धडकी भरायची, त्या फकिरा नावाच्या क्रांतिकारकाकडून आणलेल्या खजिन्याची पहिली गुट्टी पेलेलं बाळ म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत, तर 28 वर्षीय तरुण क्रांतिसिंह नाना पाटलांनी ज्याला मोठ्या मनानं आनंदानं स्वतःच्या खांद्यावरती उचलून घेतलं आणि त्याचे पाय चेपायला सुरुवात केली, ते 6 वर्षाचं पोरग म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत, तर जगाच्या पाठीवर अनेकांनी अनेक नाटकं रचली, तमाशे रचले, पण त्या नाटकाच्या आणि तमाशाच्या सुरुवातीला जो गण असायचा ना, तो गण बदलून त्याच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करणारा पहिला गण ज्यांनी रचला आणि तो गण ज्यांनी म्हटला, असे लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत तुम्हाला मी सांगतो. तर अनेक जण विद्यापीठाचे पदवीधर झाल्यानंतर किंवा MPhil PhD झाल्यानंतर एखाद दुसरं पुस्तक लिहितात, पण फक्त 1.5 दिवस शाळेमध्ये जाऊन सुद्धा ज्यांनी 10 पवाडे लिहिले, 39 कादंबऱ्या लिहिल्या, 3 वगनाट्य लिहिली, कित्येक लोकप्रबोधनपर गीतं लिहिली, कित्येक शेतकरी गीतं लिहिली, भेदिक लिहिलं, लावण्या लिहिल्या, कितीतरी मोठं साहित्य ज्यांनी फक्त 1.5 दिवस शाळेमध्ये गेल्यानंतर लिहिलं आणि भारतातल्या तमिळ, बंगाली, मल्याळी या भारतातल्या भाषांबरोबर अगदी जगातल्या फ्रेंच, पोलिश, झेक, रशियन, इंग्रजी अशा जवळपास 27 भाषांमध्ये ज्यांचं साहित्य भाषांतरित झालंय, असे एक साहित्य सम्राट म्हणजे अण्णाभाऊ साठे आहेत. अण्णाभाऊ साठे नेमके कोण आहेत, तर समजा आपल्यापैकी काहींचा जन्म जर झोपडीत झाला असेल, आपल्या कित्येक पिढ्या अशाच 18 विश्व दारिद्र्याच्या खाईत होरपळत राहिल्या असतील, पण तरी सुद्धा आपल्या रोजच्या गरिबीच्या आबाळाला ठिगळं लावताना आपली संघर्ष करायची उमेद मात्र अजिबात मरू द्यायची नाही. हे ज्यांचं साहित्य आपल्याला कायम शिकवतं, असं मोटिवेशनल साहित्य ज्यांनी लिहिलं असे लेखक म्हणजे अण्णाभाऊ साठे. एवढी मोठी अण्णाभाऊ साठेंची ओळख आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, अण्णाभाऊ साठेंचा जन्म maharashtraतल्या सांगली जिल्ह्यामध्ये वाटेगावच्या ठिकाणी झाला आणि त्या ठिकाणी ते राहत असताना सुद्धा त्यांची परिस्थिती अशी आहे की फक्त ते 1.5 दिवस शाळेत जाऊ शकलेत. शाळेमध्ये जाण्याची परिस्थिती थोडीफार होती, वडिलांची इच्छा होती, आईची इच्छा होती की अण्णाभाऊ साठेंनी शिकावं, तुकाराम साठेंनी शिकावं, पण अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळेत गेले का कोणास ठाऊक, पण शाळेकडे परत त्यांनी तोंड फिरवलं नाही. आणि वडिलांना शब्द दिलाय की मी माझ्या आयुष्यात एवढं लिहिणार, एवढं लिहिणार की अखंड वाटेगावमध्ये माझ्या इतकं कुणी लिहिणार नाही. आणि भरपूर लिहिलं अण्णाभाऊ साठेंनी, भरपूर आयुष्यात संघर्ष केलाय, पोटाची खळगी भरण्यासाठी तर प्रचंड संघर्ष केलाय. पण त्या वाटेगाव सारख्या एका छोट्या खेड्यात जन्म होऊन सुद्धा अण्णाभाऊ साठेंचं स्वप्न काय, तर रशियाला जायचं. कुणीतरी आपल्याला सुद्धा आता वेड्यात काढेल हो. आपण एवढं शिकलोय, चांगली चकचकीत कपडे अंगावरती घालतोय आणि आपण जर स्वप्न बघितले की रशियाला जायचं किंवा अमेरिकेला जायचं तर कुणी म्हणेल की तुझ्या डोक्यावरती परिणाम झालाय. फक्त 1.5 दिवस शाळेत गेलेला माणूस तमाशामध्ये काम करतायत, नाटकांमध्ये काम करतायत, लोकनाट्य रचतायत, कित्येक पवाडे म्हणतायत आणि ते शासनाकडे अर्ज करतायत की मला रशियाला जायचं आहे. तत्कालीन मुंबई राज्याचे मुख्यमंत्री होते बाळासाहेब खेर आणि बाळासाहेब खेर यांच्याकडे त्यांनी अर्ज केलाय की मला पासपोर्ट मिळावा कारण मला रशियाला जायचंय. बाळासाहेब खेर यांनी एकदा त्यांना बोलवून घेतलं आणि सांगितलं, हे बघा, तू आमचा वैरी आहेस आणि आम्ही चांगली माणसं आहे, त्यामुळे तुझी जागा बाहेर आहे, नाहीतर तुला कधीच तुरुंगात टाकला असता. शेवटी अण्णाभाऊ साठे तिथून निघून गेले, त्यांना मोठं दुःख झालं. आता ही गोष्ट 1948-49च्या दरम्यानची, पण तरीही अण्णाभाऊ साठेंची प्रबळ इच्छाशक्ती इतकी आहे की त्यांना रशियाला जायचं आहे हे त्यांचं स्वप्न त्यांनी मनाशी बांधलेलं आहे. तसा तो त्यांच्या मनाचा चंग होता. शेवटी पुढे 1961 साली maharashtra शासनाचा त्यांच्या फकिरा या कादंबरीला पुरस्कार मिळाला. राज्य पुरस्कार प्राप्त कादंबरी आहे फकिरा आणि त्याला पुरस्कार मिळाल्यानंतर फकिराची चर्चा जगभर झाली. मी भारतात म्हणत नाही, जगभर झाली. आणि जगभर झाल्यानंतर पुण्यातल्या एका निर्मात्याने विचार केला की फकिरा कादंबरीवर चित्रपट काढावा. त्यानं फकिरा वाचली, पण का कोणास ठाऊक त्यानं ती कादंबरी तशीच ठेवून दिली आणि सांगितलं मी याच्यावर चित्रपट नाही काढू शकत. शेवटी द वा गव्हाणकरांनी निर्णय घेतला की अण्णाभाऊंच्या फकीरावर आपण चित्रपट तयार करायचा आणि त्यांनी तसं कुमार चंद्रशेखर या दिग्दर्शकांना विनंती केली आणि सांगितलं की आपणाला अण्णाभाऊ साठेंच्या फकिरा या कादंबरीवर एक चांगला चित्रपट तयार करायचा आहे. कुमार चंद्रशेखर यांनी सुद्धा होकारार्थी मान हलवली आणि अण्णाभाऊंना विनंती केली की अण्णाभाऊ, तुम्ही जर माझ्या सोबत आला तर निश्चितपणानं आपण फकिरा या तुमच्या कादंबरीवर चांगला चित्रपट तयार करू शकतो. पुढे काही दिवस ते शूटिंग चालू राहिलं. अहमदनगरच्या ठिकाणी सुद्धा शूटिंग झालेलं होतं आणि त्या चित्रपटामध्ये स्वतः अण्णाभाऊ साठेंनी सावळ्याची भूमिका केलेली आहे. अर्थात ते नट म्हणून सुद्धा त्या काळात पुढे आले होते. त्या चित्रपटाला टोटल 2 लाख रुपये त्या काळात खर्च आला तो पैसा सगळा वसूल झाला, पण तो चित्रपट फायद्यात आला. त्यांच्या जवळच्या सगळ्या भागीदारांनी, त्या दिग्दर्शकाने पैसा मिळवला, पण अण्णाभाऊ साठेंना मात्र जास्त पैसा मिळू शकला नाही. आता त्यांना दुःख याचं होतं की जास्त पैसा मिळाला नाही ठीक आहे, पण आपली जवळची माणसं सुद्धा आपल्याला सोडून फसवून गेली, याचं मोठं दुःख होतं. पुढच्या काळामध्ये अण्णाभाऊ साठेंचं जेवढं काही साहित्य आहे त्या प्रत्येक साहित्याला पुरस्कार मिळत राहिले. ते साहित्य जे प्रकाशित करायचे ना, त्या प्रकाशकांनी सुद्धा पैसा भरपूर मिळवला, पण अण्णाभाऊ साठेंना तुटपुंज फक्त मानधन देत राहिले. आणि अण्णाभाऊ साठे कायम असे उपेक्षित राहिलेले लेखक आहेत. आयुष्याच्या शेवटी सुद्धा अण्णाभाऊ साठेंना एवढ्या वेदना सहन कराव्या लागल्या की काही विचारू नका. म्हणजे अण्णाभाऊ साठेंचं साहित्य इतकं बोलकाय ना, माझी विनंती आपल्याला, ज्यांना ज्यांना अण्णाभाऊ माहित नाही त्यांनी एकदा अण्णाभाऊ साठे खरंच मनापासून वाचून घ्या. कारण अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातली जी आवडी आहे ना, ती आवडी इथल्या व्यवस्थेबरोबर संघर्ष करत शेवटपर्यंत धनाजी रामोशा बरोबर संसार करायची हिंमत बाळगते. त्यांच्या त्या साहित्यातली चित्रा असेल किंवा मंगला असेल, इथल्या व्यवस्थेबरोबर संघर्ष करत आहेत, शेवटपर्यंत संघर्ष करायची त्यांनी तयारी ठेवलेली आहे. माकडीचा माळ ही कादंबरी इथल्या भटक्यांची अवस्था मांडते. अकलीची गोष्टमध्ये अण्णाभाऊ साठे खानदेशातल्या एका गावाची गोष्ट फार सुंदर सांगतायत की खानदेशामध्ये गाव एक राजुरी, छोटे खेडे लहान, गोष्ट सांगतो त्या गावची घ्यावी ऐकून. एक सावकार एक गवळी दोघे मित्र होते जीवा भावाचे, आनंदात नांदत होते, दोघेही करते काळा बाजार, दोघांचंही नफ्यावरती धान, स्वार्थासाठी शेतकऱ्यांची मुरगळती मान. इतकं या इथल्या शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं चित्र बोलकं करायचं, त्यांच्या वेदना बोलकं करायचं काम त्यांनी केलं. मुळात अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात काल्पनिक काही नाही. स्वतः अण्णाभाऊ साठे सांगतायत की माझ्या साहित्यातली किंवा कादंबरीतली पात्र ही अजिबात काल्पनिक नाहीत, तर ती माझ्या अवतीभोवतीची माणसं आहेत. त्या माणसांचं दुःख मी त्यात मांडतोय, त्या माणसांचा संघर्ष मी त्यात मांडतोय, आणि म्हणून हे साहित्य जास्त बोलकं होतंय, ते वाचकांना भावतंय, ते जगभर पसरतंय. आता अण्णाभाऊ साठेंचा रशियापर्यंत प्रवास कसा झालाय बघा. बाळासाहेब खेरनी 2 वेळा त्यांचा पासपोर्टसाठीचा अर्ज त्यावेळी नाकारला खरा, पण ज्यावेळी 1961ला फकिरा कादंबरीला त्यांचा पुरस्कार मिळाला, त्याच्यानंतर काही दिवसामध्येच भारतातून एक शिष्टमंडळ रशियाला जाणार होतं. इंडो रशियन कल्चरल सोसायटीकडून या शिष्टमंडळाला रशियाला जाण्यासाठी तजवीज केलेली होती आणि त्या 6 जणांच्या शिष्टमंडळात स्वतः अण्णाभाऊ साठे सुद्धा होते. त्या शिष्टमंडळात एक वकील आहेत, एक डॉक्टर आहेत, एक आमदार आहेत. तिथं गेल्यानंतर डॉक्टर काय सांगतायत की मला रशियातली वैद्यकीय व्यवस्था बघायची आहे. वकील सांगतायत मला तिथली न्याय व्यवस्था बघायची आहे. आमदार सांगतायत मला तिथली संसद नीट बघायची आहे. अण्णाभाऊ साठेंना यांनी विचारलं की अण्णाभाऊ तुम्हाला नेमकं काय बघायचं आहे? त्यावेळी अण्णाभाऊ साठे फार सुंदर उत्तर देत आहेत की मला रशियामध्ये जाऊन वेगळं काही बघायचं नाही, मला फक्त रशियाच्या फुटपाथवरून फिरायचं आहे, चालायचं आहे, त्या ठिकाणच्या लोकांचं दारिद्र्य बघायचं आहे, दैन्य बघायचं आहे. ते फक्त मला आवडतं म्हणून नाही, तर त्या दारिद्र्यावर काही कायमचा इलाज शोधता येतोय का हे मला खरं तर बघायचं आहे. आता त्यांचा रशियाचा प्रवास नेमका कसा झालाय हे त्यांचं स्वतःचं माझा रशियाचा प्रवास नावाचं पुस्तक आहे, ते वाचल्यानंतर तुमच्या लक्षात येऊ शकेल. अत्यंत छान आणि सुंदर असं लिहिलेलं प्रवास वर्णन आहे, मला वाटतं ते तुम्ही एकदा वाचून घ्या. पण एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचलेले असताना सुद्धा, एवढ्या कादंबऱ्या लिहिलेल्या असताना, त्यांच्या 7 कादंबऱ्यांवर 7 गाजलेले मराठी चित्रपट आले बरं का, एवढं सगळं झालेलं असताना सुद्धा अण्णाभाऊ साठे शेवटपर्यंत उपेक्षित राहिले. बघा ना, ज्यावेळी ते गोरेगावच्या ठिकाणी राहायला आहेत त्यावेळी तत्कालीन समाज कल्याण मंत्र्यांनी अण्णाभाऊंना 300 रुपयांचं मानधन चालू केलं महिन्याकाठी.
आता एवढ्या मोठ्या कलावंताला, एवढ्या मोठ्या साहित्य सम्राटाला 300 रुपयाचं तुटपुंज मानधन, कुणी चिडेल हो? पण तेवढं तरी चालू झालं. आणि त्या काळात सरकारी कोट्यातून एक निवासस्थान सुद्धा त्या ठिकाणी राहायला त्या समाज कल्याण मंत्र्यांनी दिलेलं होतं. आता अण्णाभाऊ साठे त्या निवासस्थानात राहत आहेत, पण विचार करा, एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचलेले अण्णाभाऊ जवळ कुणीच नाही हो. जे सहकारी होते, लाल बावटा कलापथकातून जेवढा पैसा मिळवला ते घेऊन सगळे बाजूला गेले. अण्णाभाऊ साठेंच्या सोबत जेवढे साथीदार होते ते बाजूला गेले. पहिली बायको कोंडूबाई गावाकडे आहे, त्यांचा सक्का भाऊ शंकर भाऊ अगदी जीवापाड त्यांच्यावर प्रेम करतोय, पण तोही गावाकडे आहे. मधुकर त्यांचा मुलगा गावाकडे आहे. जयवंताबाई जी अण्णाभाऊंच्या बरोबर नंतरच्या काळामध्ये नांदत होती, ती तिच्या दोन मुलींना घेऊन त्या ठिकाणाहून दुसरीकडे राहायला गेलेले. अण्णाभाऊंच्या जवळ कुणीही नाही, एकटे अण्णाभाऊ साठे त्या खोलीमध्ये राहत आहेत. एवढ्या मोठ्या कलावंताच्या वाट्याला एवढ्या मोठ्या वेदना याव्यात की आयुष्याच्या शेवटी जवळ कुणी नाही. बरं, शेवटी म्हणायला वयही फारसं नाही हो, फक्त उण्यापुऱ्या 49 वर्षांचे आहेत अण्णाभाऊ. आणि शेवटी त्यांनी मृत्यूकडून जीवनाकडे त्यांचं आत्मचरित्र लिहायला घेतलंय. दुर्दैवाने ते पूर्ण झालं नाही. अण्णाभाऊ साठे सातत्यानं आजारी पडत होते, त्यांची प्रकृती ढासळत होती. माणसं काहीतरी वाईट बाहेरचं खातात किंवा आजारी पडतात म्हणून ते लवकर जातात असं नाही हो. जवळची माणसं ज्यावेळी गद्दारी करतात, जवळची माणसं दगा देतात, विश्वासातली माणसं आपल्याला सोडून जातात, आपल्या हक्काचं आपलं म्हणणारा माणूस कुणी जवळ ज्या काळात नसतं ना, त्यावेळी माणूस एकटा पडतो आणि जवळपास तो मृत्यूला जवळ करतो. त्याला मृत्यू हळूहळू जवळचा वाटायला लागतो. अशा काळामध्ये अण्णाभाऊंनी व्यसनाला सुद्धा जवळ केलं होतं असं काहींनी लिहिलंय सुद्धा. पण अशा काळामध्ये अण्णाभाऊ एकटे त्या खोलीमध्ये आहेत. ते 300 रुपयाचं मानधन त्यांना चालू आहे, कसे बसे जगतायत. 17 जुलै 1969ला अण्णाभाऊ साठे एकदा घरातून असेच बाहेर पडले. त्यांचं 300 रुपयांचं मानधन घेऊन ते घरात आले. त्यांची प्रकृती त्यांना साथ देत नव्हती. त्यांच्या लक्षात येत होते की तब्येतीत काहीतरी बिघाड झालाय, प्रचंड थकवा जाणवतोय, जवळचं कुणीही नाही. आणि अण्णाभाऊ साठे कसे बसे खोलीमध्ये जाऊन पडले. खोलीचा दरवाजा आतून लावला. रात्रभर तळमळतायत, पण काही केलं त्यांना झोप येत नव्हती. रात्रभर भिंतीवरती अडकवलेल्या आईच्या फोटोकडे बघतायत आणि टेबलावरती ठेवलेल्या मॅक्झिम गॉर्कीच्या पुतळ्याकडे बघतायत, कारण maharashtraतलं त्यांना मॅक्झिम गॉर्की म्हटलं जात होतं. त्या मॅक्झिम गॉर्कीच्या पुतळ्याकडे कित्येक वेळ बघतायत, जवळचा कुणीही नाही. आणि पहाटेच्या वेळी अण्णाभाऊ साठेंनी प्राण सोडला. प्रचंड वेदनादायी अंत आहे. सकाळी 10 वाजले तरी अण्णाभाऊ साठेंच्या घराचा दरवाजा उघडला नाही. मग शेजारच्या राऊबाईंना जरा शंका आली म्हणून दरवाजा ठोठावला. तिनंच सगळीकडे बातमी पसरवली की अण्णाभाऊ साठेंच्या घराचा दरवाजा उघडला जात नाही. सूर्य उगवलाय खरा, सूर्याची किरण त्या घरातून आतपर्यंत येत आहेत, पण अण्णाभाऊ साठेंच्या आयुष्याचा अंधार झाला होता. हा एवढा मोठा कलावंत, एवढा मोठा लोकशाहीर, एवढा मोठा साहित्य सम्राट काळाच्या पडद्याआड गेलेला होता. सूरज साठे जे कवी आहेत त्यांनी फार सुंदर लिहिलंय की जगाच्या कानाकोपऱ्यातल्या अनेक नायकांना जगाच्या पडद्यासमोर आणणारे माझे अण्णाभाऊ काळाच्या पडद्याआड दडून गेले. शब्द मुके झाले, साहित्य सुद्धा पोरकं झालं. वारणेच्या खोऱ्यात डरकाळी फोडणारा वाघ आज पहिल्यांदा निशब्द झालाय.
संयुक्त maharashtra सुद्धा हळहळलाय. का? कारण फक्त 1.5 दिवस शाळेत गेलेला, मुंबई maharashtraला मिळवून देणारा, तुम्हा आम्हाला मानवतेचा धडा शिकवणारा माझा अण्णाभाऊ काळाच्या पडद्याआड गेलाय. माझे अण्णाभाऊ जगात राहिले नाहीत. सुरज साठेंनी इतकं लिहिलंय, पण वेदनादायी इतकं तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊ साठेंचा अंत झालाय. आकाशवाणीवरून ती बातमी कशी बशी कळली. जयवंताबाई त्यांच्याबरोबर ज्या नांदत होत्या ते तिथं आल्यात, पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि निघून गेल्यात. पुढच्या अंत्यविधीचं काही बघितलं नाही. आता त्यांचा भाऊ शंकर भाऊ गावाकडे आहे, पण शंकर भाऊ तिथपर्यंत लगेच येऊ शकत नाहीत, कारण त्या काळात वाटेगाव पासून मुंबईपर्यंत यायचं एवढं सोपं नव्हतं. आणि अशा वेळी त्यांच्या अंत्यविधीची जवळच्या लोकांनी तयारी केली. काही वेळानं कळलं की अंत्यविधीसाठी लागणारे जे कफन आहे ना, शेवटचं जे वस्त्र लागतं ना, ते वस्त्र सुद्धा कोणाच्या जवळ नाही. आणि काही वेळानं कोणीतरी सांगितलं की समाज कल्याण मंत्र्यांनी कोणाकडे तरी 300 रुपये दिलेत, पण ज्याच्याकडे दिले होते तो माणूस सुद्धा तिथून गायब झाला होता. एवढी एवढी वाईट अवस्था. असं म्हटलं जातं की जिथं माणसं मेल्यानंतर मोठी होतात त्याला maharashtra म्हणतात, पण तुम्हाला सांगू का, गेल्यानंतर, निधन झाल्यानंतर सुद्धा अण्णाभाऊ इथं मोठे होऊ शकले नाहीत. मड्याच्या टाळूवरचं लोणी चाटावं तसं अण्णाभाऊ गेल्यानंतर सुद्धा अण्णाभाऊंना वरबाडायचं इथं माणसांनी सोडलं नाही हो. 300 रुपये ज्याच्याकडे दिले होते तो निघून गेला, तो तिथून गायब झालेला होता. आणि मग तिथंच कोणीतरी परत वर्गणी गोळा केली आणि शाहीर अमर शेखांनी त्यांना अग्नी दिलेला होता. म्हणजे एवढी वाईट आणि भयानक परिस्थिती. बरं, अण्णाभाऊंच्या अंत्यविधीच्या वेळीच नव्हे, तुम्ही थोडी माहिती घ्या, 1 ऑगस्टला त्यांची जयंती असते, किती मोठ्या प्रमाणात व्हायला पाहिजे. मी maharashtraला म्हणत नाही, भारताला अभिमान असला पाहिजे या गोष्टीचा की रशियापर्यंत त्या काळात त्यांनी प्रवास केलाय. रशियामध्ये ज्यावेळी ते गेलेत ना, तुम्ही माझा रशियाचा प्रवास वर्णन वाचा, मग तुमच्या लक्षात येईल एवढं मोठं स्वागत, एवढं जंगी स्वागत केले ना रशियामध्ये. भारतामध्ये काय अवस्था आहे हो? या एवढ्या मोठ्या महापुरुषाच्या वाट्याला एवढ्या वेदना याव्यात. आज सुद्धा गेल्यानंतर कित्येक वर्ष झाली, 1969 नंतर मोजा तुम्ही, एवढ्या वर्षात सुद्धा अण्णाभाऊ साठे तुम्हाला जर कळले नसतील तर किती वाईट. सुरेश भट नावाचे कवी फार सुंदर लिहितात की सरणावर चढताना कळले होते की मरणानं केली सुटका, जगण्यानं छळलं होतं. आणि अशी अवस्था कदाचित अण्णाभाऊंची झाली होती. अण्णाभाऊंनी ते अनुभवलं होतं. कदाचित मृत्यूकडून जीवनाकडे त्यांचं आत्मचरित्र जर आलं असतं किंवा ते लिहून पूर्ण झालं असतं तर अण्णाभाऊ साठेंच्या मनातली ती सल तुमच्या माझ्यापर्यंत येऊ शकली नसती. चांगल्या आणि हृदय जिवंत असलेल्या माणसांच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहिलं नसतं. मला वाटतं अण्णाभाऊ साठे कोण आहेत एकदा तुम्ही साहित्य वाचा, त्यांचा फकिरा वाचा, माकडीचा माळ वाचा, चित्रा वाचा, किंवा त्यांच्या कादंबऱ्या एवढ्या आहेत तुम्हाला सांगतो, अकलीची गोष्ट तुम्ही वाचा, स्टॅलिनग्राडचा पोवाडा एकदा तुम्ही वाचा, छत्रपती शिवरायांना वंदन करणारा पोवाडा वाचा, किंवा प्रथम नमो आंबेडकरा MA PhD तुम्हा डॉक्टर असं बाबासाहेबांना वंदन केलेलं तुम्ही एकदा वाचा, तुमच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आज फक्त आम्हाला माझी मैना गावाकडे राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली एवढं जरी ऐकलं तरी अण्णाभाऊ आम्हाला कळतात. मला वाटतं एवढं मोठं साहित्य तुम्ही एकदा वाचून घ्या. अण्णाभाऊ साठे कोण आहेत आपल्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. आज अण्णाभाऊ साठेंच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना अण्णाभाऊ माहित नाही त्यांच्यासाठी आज तुर्तास एवढाच शब्द प्रपंच आज इथंच थांबतोय. धन्यवाद.